माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांच्या मनात सिंधुदुर्गवासियांचे दरडोई उत्पन्न राज्यात पहिल्या 5 क्रमांकात आणायचा विचार आहे. त्याच अनुषंगाने जिल्हा बँक, कृषी उत्पन्न बाजार समिती काम करत आहेत. सिंधुदुर्गचे अर्थकारण आंबा, काजू, कोकम, मासेमारी, पर्यटन यावर आधारित आहे. जिल्ह्याचे उत्पन्न वाढवायचे असेल तर शेतकरी, मच्छीमार यांना ताकद देणे गरजेचे आहे. यासाठी जिल्ह्यातील आंबा उत्पादक बागायतदार शेतकऱ्यांसाठी APMC मार्केटमध्ये इथला आंबा गेल्यानंतर दलालांच्या विळख्यात शेतकरी सापडतो आणि मिळेल तो भाव पदरात पाडून घ्यावा लागतो. आंतरराष्ट्रीय पातळीवर देवगड हापूसला फार मोठी मागणी आहे आणि किंमतसुद्धा आहे. मात्र APMC मार्केटमधील दलालामुळे आंबा बागायतदारांचे आर्थिक नुकसान होते. आंबा हे नाशवंत पीक असल्यामुळे योग्य वेळेत आंबा विक्री करण्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना APMC मार्केटशिवाय पर्याय आजपर्यंत नव्हता. स्थानिक आंबा बागायतदार शेतकऱ्यांना आर्थिक फायदा व्हावा यासाठी यावर कायमचा उपाय करण्यासाठी APMCच्या धर्तीवर कोकणातील पहिले मार्केट यार्ड सिंधुदुर्ग जिल्ह्यात नांदगाव रेल्वे स्टेशन लगत उभारत असल्याची माहिती कणकवली देवगड वैभववाडी विधानसभेचे आमदार नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तुळशीदास रावराणे उपस्थित होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री अब्दुल सत्तार यांच्या सहकार्याने लवकरच काही महिन्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मार्केट यार्ड अस्तित्वात येईल. या मार्केट यार्ड प्रकल्पामुळे सिंधुदुर्गातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात भर पडून त्यांचे राहणीमान उंचावेल, असे आमदार राणे म्हणाले.
आपल्या जिल्ह्यातला आंबा हा नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये जातो आणि मग तिथे गेल्यानंतर आंब्याला मिळालेला दर असो, दलालांची दादागिरी असो आणि त्याच्यासमोर आमच्या इकडच्या शेतकऱ्यांना हात टेकण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय राहत नाही. प्रत्येक बाबतीमध्ये आपला आंबा वरचढ असला तरी, म्हणजे क्वालिटीच्या बाबतीमध्ये, टेस्टच्या बाबतीमध्ये, सगळ्याच बाबतीमध्ये आपल्या आंब्याची मागणी आज आंतरराष्ट्रीय पातळीवर एवढी मोठी आहे. पण नवी मुंबईच्या APMCला जेव्हा आपला आंबा जातो तेव्हा तिकडचा असलेला दलाल किंवा जे कोण आंबा जे काय मार्केटमध्ये उतरवण्यासाठी आपण तिथे ठेवतो तेव्हा आपला शेतकरी जो कष्ट करून, मेहनत करून जो आंबा पिकवतो आणि त्याला जो अपेक्षित जो दर असतो तो दर त्या APMC मार्केटमध्ये न मिळाल्यामुळे त्याचं नुकसानही होतं आणि तो नाउमेदी होतो. पण त्याच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नसतो, कारण का APMC मार्केटमध्ये अगर तो आंबा पाठवला नाही तर हक्काचं असलेलं उत्पादन किंवा पीक हातातून निघून जातं, नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं आणि त्यामुळे जो दर तो तिकडचा APMC मार्केटमध्ये असलेला व्यक्ती किंवा दलाल किंवा जे काय त्याला आपण म्हणा, जो दर तो तिथे लावतो त्या दरला आपल्याला हो बोलायला लागतं आणि मग ते नुकसान सहन करायला लागतं. असंख्य वेळी आपल्याला लोकांनी पाहिलं असेल की मी स्वतः असो किंवा अन्य आमचे लोकप्रतिनिधी APMC मार्केटमध्ये आम्ही जातो आणि तिकडच्या जे काही प्रमुख लोक आहेत त्यांना विनंती करतो की बाबा आमच्या आंब्याला तुम्ही चांगला दर द्या, जेणेकरून आमचाही आंबा टिकला पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे, अशी विनंती त्यांना आम्ही सातत्याने करत असताना त्या असंख्य बातम्या आपणही छापलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी, उत्तर देण्यासाठी आणि आमच्या आंबा बागायतदार शेतकऱ्याला, आंबा उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याला स्वाभिमानाने जगायची संधी भेटली पाहिजे, त्याचा नफा वाढला पाहिजे, त्याच्याकडे आर्थिक समृद्धी आली पाहिजे. आणि ही जी काय APMC मार्केटमध्ये होणारी जी दादागिरी आहे त्या दादागिरी करून तो मुक्त झाला पाहिजे. त्यासाठी आपल्या सिंधुदुर्गामध्ये आपल्या हक्काचं मार्केट यार्ड ची घोषणा आम्ही ह्या निमित्ताने करतोय. ते मार्केट यार्ड APMCच्या धर्तीवर जे काय मार्केट यार्ड आपल्याला तिथे दिसतं त्या धर्तीवर हे मार्केट यार्ड इथे असेल. पण ह्या गेल्या काही महिन्यापासून मध्ये आमच्या डोक्यामध्ये जेव्हा तो विचार आला की दरवर्षी होणारा आमच्या आंबा बागायतदारांची जे काही त्यांना होणारा त्रास, त्यांच्यावर होणारी दादागिरी अगर आम्हाला एकदाच अगर थांबवायची असेल तर आम्हालाही असं काही मोठं पाऊल उचलायला लागेल आणि म्हणूनच आम्ही तो प्रस्ताव तयार केला. महाराष्ट्र सरकारचे विविध मंत्र्यांची मदत घेतली. मग त्याच्यामध्ये सन्माननीय अब्दुल सत्तारजींनी आम्हाला याच्यामध्ये सहकार्य केलं, सन्माननीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये सहकार्य केलं. आणि हे आज जे मार्केट यार्ड आपल्या सिंधुदुर्गामध्ये ज्याची आम्ही घोषणा आज करतोय, ते येणाऱ्या काही महिन्यामध्ये जेव्हा ते मार्केट यार्ड उभं राहील, मला विश्वास आहे त्या दिवसापासून आमच्या इकडच्या जिल्ह्याच्या आंबा शेतकऱ्यांचं आयुष्य बदलण्याची तर निश्चित पद्धतीने सुरुवात होईल, पण ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्र आणि अन्य भागातले शेतकरी आपल्याला आर्थिक समृद्धी त्यांच्याकडे दिसते, त्याच पद्धतीचा त्यांच्या राहणीमानमध्ये फरक आणि दरडोई उत्पन्नामध्ये फरक ह्या एका मार्केट यार्ड प्रकल्पामुळे निश्चित पद्धतीने येईल असा माझा ठाम विश्वास आहे.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.